करू नका. दोन्ही संघ हे आपल्याच गावातले आहेत. यजमान संघ सुद्धा आपल्याच गावातला आहे. टॉस गावदेवी रायडर्स. फायनलचा हा सामना या ठिकाणी चालू झालेला आहे.
चल घरी. आता काय ही शेवट आमची दुसरीच मॅच आहे.
आणि प्रथमच चढाई घेऊन ओंकार.
नाही मग मी बघितलं.
मुकेश शिवरदेव वडवली या संघाचा हा हुकमी एक्का, ज्याच्यावर संघाची पूर्णपणे जबाबदारी असते. पाहूया. आणि अतिशय सहज असा खेळाडू मारून नेण्याच्या प्रयत्नात तो स्वतः फसलेला आहे आणि बाद झालेला आहे. त्याला प्रत्युत्तर अमोल. शांत, विचारपूर्वक, आपल्यावर संघाची पूर्णपणे जबाबदारी आहे असा हा खेळाडू अमोल. आणि मला वाटतं त्यांनी कोपरा रक्षकाला मारण्याच्या प्रयत्नात तो स्वतः लॉबी टच झालेला आहे. प्रतीक.
हा कशाला आज घर आहे तर
स्वप्नील बिराडी गोंडकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 501 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
वडवली. तीन तीन.
एक मिनिट थोडा मागे.
मॅच आवाज येते का? नाही येत.
स्वप्नील बिराडी गोंडकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 501 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा मुकेश.
उद्या कुठं आहे? उद्या ना मॅम, उद्या कुठे तरी आहे.
कबड्डी कबड्डी असा डाव आपण पकडायचा आहे. गावदेवी रायडर्सच्या खेळाडूंना विनंती आहे, एकच खेळाडू बोलेल. कुठल्याही खेळाडूचा कबड्डी कबड्डी हा स्पष्ट त्याला ऐकायला येत नाही.
आणि अतिशय सुंदर देखणा पॉइंट मारलेला बघूया. आणि अपयशी ओंकार मागे परतले तर प्रतीक आपल्या संघाचा हा प्रतीक आहे आणि प्रतीक यांची पक्कड त्या पकडून तो बाद. ओंकार याने राजू संगळे यांची आठवण करून दिली, जो आता त्याने या ठिकाणी चवडा पकडलेला तो अक्षरशः राजू संगळे यांची आठवण करून देणार आहे. राजू संगळे हा एक असा खेळाडू होता जो वडवलीमध्ये गावदेवी या संघातून खेळत होता. त्याच्यानंतर गोंडघरमध्ये असेल, आगगावमध्ये असेल, त्याने असे चांगले खेळाडू घडवलेले आहेत. असा हा राजू संगळे अतिशय चांगला खेळाडू होता. या ग्राउंडवर 14 आणि 15 अशा 2 दिवस कबड्डी व्हायच्या. त्याच्यामध्ये फळीची टीम असायची, कुर्डूसची टीम असायची, रायगड पोलिसाची टीम असायची आणि मात्र लॉक पडलेला आहे. मकर संक्रांतीचा हा तिळगुळ आता मात्र फुटलेला आहे. किती खेळाडू बाद केले की खेळणाऱ्यापेक्षा बघणाऱ्याच्या अंगात जास्त येतो. आपल्या श्रीवर्धन विभागामध्ये बोर्लीमध्ये असेल, वडवलीमध्ये असेल, कबड्डीचे बरेचसे शौकीन आहेत. आता रात्र झालेली आहे, थोड्या वेळात सगळे उपाशी राहणार आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी हा कबड्डीचा खेळ पाहण्यासाठी थांबलेले आहेत. चाडू गुडू चाडू गुडू असं करत ओंकार मागे परतलाय. कमी या नावाने कबड्डीला संबोधलं जातं, पण या ठिकाणी एकाच्याही तोंडून कबड्डी कबड्डी हा आवाज येत नाही. भाव्याचे अनुभव दळवी असतील, कबड्डी कबड्डी हा दाव इतका स्पष्ट आणि जोरात त्यांच्या तोंडून ऐकायला यायचा. आमच्या गावदेवी संघाचे धोंडू बिराडी असतील.
पुन्हा एकदा मुकेश. मुकेश असा खेळाडू आहे की तो त्याच्या हाताचा चांगला वापर करत असतो. आणि थर्ड साठी अमोल. अमोल हा एक अनमोल खेळाडू आहे आणि पाहूया आता लॉक करतात का अमोल, आणि अमोल आता माती लोप झालेला आहे. पुन्हा एकदा प्रतीक. प्रतीक हा आपल्या संघासाठी एक प्रतीक आहे. उलटी लात मारण्याचा प्रयत्न, एक रुबाबदार व्यक्तिमत्व आहे प्रतीक. मुंबई उपनगरातून खेळतो. वडवली गावचे बरेचसे आगरी समाजाचे खेळाडू आहेत जे मुंबई उपनगरामध्ये खेळत असतात. विले पार्ले या ठिकाणी या स्पर्धा होत असतात आणि त्या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारचा खेळ खेळत असतात वडवली आगरी समाजाचे खेळाडू. फक्त दुर्दैव असं आहे की आता भंडारी समाजामध्ये खेळाडू तयार होत नाहीत, फक्त मोबाईल घेऊन बसत असतात संध्याकाळी रात्री. हे भंडारी समाजाचं दुर्दैव आहे. फक्त आता क्रिकेटमध्ये स्वरूप पिळंकर त्याने पुन्हा एकदा आपल्या संघाला एक बहार अशी निर्माण करून दिली आहे. कालच्या मॅच मध्ये त्यांनी 51 रन्स केले होते, आपली फिफ्टी त्या ठिकाणी केली होती. आणि आता मात्र मुकेश याची उत्कृष्ट पक्कड, एक चक्रव्यूह रचला होता मुकेशसाठी आणि त्या चक्रव्यूहात ते फसले. सुदर्शन गावदेवी रायडर्सचा हा सुदर्शन चक्र संत असा फिरत फिरत आता मागे परततोय. पुन्हा एकदा प्रतीक.
कुठं सामने आहेत? कुठं सामने चालू आहेत? कुठं? आगळला.
कुरडूस या संघामध्ये खेळाडू होता, उलटी लात मारायचा, त्याची आठवण करून देतो हा प्रतीक.
जायचं मग. बर्फ होईल ना, कशाला बर्फ होणार?
सुदर्शन अतिशय गुणवान खेळाडू, चांगला दर्जाचा खेळ करतोय सुदर्शन. सुदर्शन असेल, ओमकार असेल, अमोल असेल. विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात. प्रथम चढाई करून प्रतीक आणि विरुद्ध संघाचं रणक्षेत्र आहे गावदेवी रायडर्स. एक छोटीशी चढाई करून प्रतीक मागे परतले, त्याला प्रत्युत्तर ओंकार. आजच्या दिवसातला हा अंतिम सामना गावदेवी रायडर्स आणि शिवरदेव वडवली दोन्ही संघ हे गावातलेच आहेत आणि या ठिकाणी जो प्रेक्षक वर्ग आहे हा सुद्धा गावातलाच आहे. गणेश एक छोटीशी चढाई करून मागे परतलाय, त्याला प्रत्युत्तर ओंकार आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतात. प्रेक्षक खूप कंटाळलेले आहेत, अतिशय कंटाळवाणा असा हा सामना या ठिकाणी होत आहे. थर्ड रेडसाठी निघालाय तो प्रतीक. प्रतीक, आपण काहीतरी करा, आपल्या संघाला गुणांची गरज आहे. आणि प्रतीक यांची अप्रतिम अशी पकड, त्या पकडीत ते बाद. थर्ड रेडसाठी 4 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अमोल. अमोल हा एक अनमोल असा खेळाडू आहे आणि मात्र आता तो निसटलेला आहे. गणेश यांच्या हातातून तो निसटलाय. एक खेळाडू बाद करून तो आपल्या तंबूत सुखरूपणे दाखल.
वैकुंठ मांजरेकर, संदेश कीर यांना विनंती करतो की आपण कोठावळे साहेबांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करायचा आहे.
दिवसभर इकडे पाहिजे. आपली मॅच संपली आणि मी आलो.
आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी कोठावळे साहेब उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी संदेश कीर यांच्या शुभ हस्ते त्यांचे यथोचित मान सन्मान होत आहे. सामना अंतिम क्षणाला आणि अतिशय सुंदर अशी चढाई मुकेश यांची. पाहूया किती खेळाडू बाद केले मुकेश यांनी. सुदर्शन. संघाची पूर्णपणे जबाबदारी आहे. पाहूया शेवटच्या क्षणाला संकेत काय करतात. एक छोटीशी चढाई करून संकेत मागे परत त्यांना प्रत्युत्तर अमोल. थर्ड साठी चढाई करतो अमोल. अमोल आणि विरुद्ध संघ आहे शिवदेव वडवली. तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. आपल्या नजरेतून कोणाला टिपायचं आहे, कोणाला मारायचं या प्रयत्नात अमोल यांनी विरुद्ध संघावर चाल केलं. पाहूया अमोल आणि आता मात्र अमोल पुन्हा एकदा मातीमोल. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. 16-7. गावदेवी रायडर्स 16, शिवदेव 7. 16-7. अजूनही चित्र पलटू शकतो. जर आपण प्रयत्न केला, प्रयत्नाची पराकाष्ठा केला तर नक्कीच चित्र पलटण्याची शक्यता आहे.
सामना संपेल शेवटची 4 मिनिटं आणि प्रतीक यांची सुद्धा आता पकड झाली त्या पकडीत बाद.
अरे काय प्रतीक, अरे बाहेरून बाहेरून खेळलं कसा काय लगेच शेवटच्या 50 सेकंदला.
काय आहे रे? बरोबर आहे त्याचा.
50 सेकंदला तू खेळला, 4 मिनिटं होती अजून.
गणेश मूर्ती लहान पण कीर्ती महान. गणेश पाहूया, बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न. बोनस मला वाटतं पुन्हा एकदा त्यांनी बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि तो यशस्वी ठरलेला आहे.
अरे हो, आता हो.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. संकेत आणि संकेत, आता मात्र संकेत अयशस्वी ठरलेले आहे.